हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मस्त अशी कांद्याची पात, आपल्या शेतातील अशी हिरवीगार. तर बघा, मी इथे घेतलेली आहे कांद्याची पात आणि थोडा वेळ भिजू घातलेली मूगडाळ. तर बघा, मी इथे सगळं स्वच्छ करून अशी कांद्याची पात आणि मूगडाळ घेतलेली आहे. तर त्याला लागणारे साहित्य घेतलेलं आहे. तर ही रेसिपी एकदम छोटी आणि एकदम सोपी आहे, ही आपल्याला लवकर अशी करता येईल असं आहे. तर बघा, इथे नंतर मी एक टोमॅटो घेतला, तुम्ही टाकू पण शकता आणि नाही पण, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता. नंतर मी थोडंसं तेल घेतलं कढईमध्ये आणि ते तापायला ठेवलं. नंतर तापलं की त्यामध्ये लसण घालायचा आणि हो, लसण मस्त असा लालसर होईपर्यंत भाजू द्यायचा. आणि हो, ही कांद्याची पात आपल्या शेतातील आहे आणि हो, शेतातील असल्यामुळे खूप छान अशी हिरवीगार अशी दिसत आहे. मस्त असा लालसर होऊ द्यायचा आपला लसण आणि नंतर त्यात टोमॅटो घालायचं. टोमॅटो अगोदर घालायचं कारण की ते तेलामध्ये फ्राय होते, नंतर घातलं की ते फ्राय होत नाही, असं मस्त असं मऊसूत फ्राय होते असं. नंतर त्यामध्ये लाल तिखट घालायची. आणि हो, ही एकदम अशी सरळ आणि सोपी रेसिपी आहे, एकदा नक्कीच ट्राय करून बघा. एकदम अशी सोपी आहे, काहीच जास्त लागणार नाही. आणि हो, लाल तिखट मी इथं थोडं जास्त घातलं आहे कारण की कांद्याची पात ही जास्त तिखट असेल तरच छान लागते, नाहीतर त्याला ना वेगळी चव येते. नंतर कोथिंबीर घातली मस्त अशी, त्याला मस्त असं फ्राय होऊ दिलं टोमॅटो, कोथिंबीर आणि लसण. थोडी जास्तच घालायची लाल तिखट कारण की खूप छान लागते. एकदम असं तिखट लागलं की खूप छान, नाहीतर त्या पातीचं कसं वेगळं थोडंसं चव लागते थोडं फिकं झाल्यावर, नाहीतर तुम्ही लागेल तसं घेऊ शकता. बघा, मी इथे नंतर डाळ घातलेली आहे. डाळ ही भिजूनच घ्यायची, त्यामुळे लवकर शिजते आणि पाणी पण होत नाही पातीमध्ये. आणि हो, पात ही स्वच्छ करून घ्यायची आणि थोडा वेळ त्याला पाणी निचरू द्यायचं कारण की त्यामध्ये अगोदरच पाणी असते. नंतर थोडी थोडी पात घालायची, मस्त अशी हिरवीगार आपली पात बघा किती छान दिसते, एकदम अशी नॅचरल आहे आपल्या शेतातील. पूर्ण घालायची पात, एकदम छान अशी.
आणि नंतर अशी परतायची थोडं थोडं. थोडा वेळ त्याला मऊसूत होत झालं ना ती एकदम अशी परतते. एकदा नक्कीच ट्राय करून बघा. बघा किती छान अशी दिसत आहे आपली कांद्याची पात, एकदम अशी छान. आणि हो, यामध्ये मूग डाळ घालायची.